New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
दिल्ली कार स्फोटमधील पाच डॉक्टरांचा समावेश असल्याचे दिसून आले आहे. त्या डॉक्टरांना फाशीची शिक्षा देण्यात यावी, तसेच अल फलाह विद्यापीठाची मान्यता कायमस्वरूपी रद्द करण्यात यावी. या मागणीचे निवेदन आंतरराष्ट्रीय हिंदू परिषद, राष्ट्रीय बजरंग दल यांच्या वतीने मोर्चा काढून प्रांताधिकारी कार्यालयात देण्यात आले. यावेळी पदाधिकाऱ्यांनी संबंधित डॉक्टरांची छायाचित्र जाळून संताप व्यक्त केला. पाकिस्तान मुर्दाबाद, आरोपींना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे अशा घोषणा देत बजरंग दलाच्या पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी परिसर दणाणून सोडला होता. मोर्चाची सुरुवात शिवतीर्थापासून करण्यात आली. प्रांताधिकारी कार्यालयात येऊन निवेदन देण्यात आले. निवेदनात देशाची राजधानी दिल्लीमध्ये लाल किल्ला मेट्रो स्टेशनजवळ 10 नोव्हेंबर रोजी कार स्फोट घडवून आणला. या स्फोटामध्ये अल फलाह विद्यापीठातून MBBS व MD ही पदवी घेतलेल्या डॉक्टर्स व त्यांच्या इतर साथीदारांचा समावेश असल्याचे निष्पन्न होत आहे. कार स्फोटामध्ये 12 निष्पापांचा बळी गेला, तर 30हून अधिक गंभीर जखमी झाले आहेत. हा प्रकार पूर्वनियोजित होता. यामध्ये अशी विषघातक वृत्ती देशातील शहरात आणि धार्मिक स्थळात पसरली आहे, याचा शोध घेणे आवश्यक आहे. दिल्लीतील या स्फोटाचा जलघडा जलद गतीने करण्यात आला तरी या स्फोटामध्ये अजून किती संघटना व किती व्यक्ती आहेत याचा तपास व्हावा व विशेष न्यायालयात खटला चालवून सर्व आरोपींना फाशीची शिक्षा द्यावी, असे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. यावेळी आंतरराष्ट्रीय हिंदू परिषद, राष्ट्रीय बजरंग दलचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.